भाऊ नमस्कार.
नमस्कार.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटो विक्री करायला कुठून आले?
श्रीगोंदा तालुक्यामधून.
श्रीगोंदा तालुक्यामधून.
हो.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. टोमॅटोची शेती किती वर्ष करता?
पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष.
हो.
काय पहिल्या वर्षाचा अनुभव?
अनुभव तसा हे, पण रेट थोडे आता डाऊन झाल्यामुळं परवडत नाही आता.
सुरुवातीला काय बाजारभाव मिळाला?
सुरुवातीला 700 रुपयापर्यंत भेटला, पण आता चौथाच तोडा आहे हा. पण रेट डाऊन झाल्यामुळे आता खर्चही निघत नाही.
काय शेतकऱ्याचे हाल फार वाईट आहेत. राजकारणी म्हणतायत निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यांसाठी असं करू तसं करू, निवडून गेले का कोण शेतकऱ्याकडे पाहत नाही.
नाही, शेतकऱ्यांक कोणी दुर्लक्ष म्हणजे आता तसं जर पाहिलं तर टोमॅटो 500 पर्यंत असते तर एक समाधान झालं असतं. मग आता जे शेतकऱ्यांनी 1000 1100 बाजारभाव घेतला, मग त्यांनी तेवढी मेहनत केली, आम्ही पण तेवढीच मेहनत केली ना.
बरोबर.
मग सरासरी एक 500 रुपये.
नाशवंत माल आहे, तर बाजारभाव तो काही कोणाच्या हातात नाही.
हा
शेवटी पुढे विक्री झाली तर व्यापारी पण त्या भावाने घेतील.
हा.
सरकारने काय केलं पाहिजे?
सरकारने थोडंसं लक्ष दिलं पाहिजे बाजारभावाकडे. समान थोडी लेवल असले म्हणजे शेतकऱ्यांना पुन्हा शेती करण्यासाठी.
आता इथं ज्या पद्धतीने टोमॅटोची विक्री होते ती पद्धत योग्य की लिलाव पद्धत चालू झाली पाहिजे?
नाही, हीच पद्धत योग्य आहे, निलाव पद्धत नाही योग्य आहे.
हीच योग्य आहे.
हा, हीच योग्य आहे.
तुम्ही किती टोमॅटो मार्केट पाहिले?
टोमॅटो आम्ही तिथं लोकल आमच्या इथं 2-3 मार्केट आहेत, पण हे मार्केट चांगले आहे तसं.
चांगलं आहे.
हो.
इथल्या व्यापाऱ्यांना काय सूचना?
नाही, व्यापाऱ्यांना काय नाही, फक्त थोडं मालाचे थोडी खळखळ घालतात, थोडे पलटी मारल्याच्या नंतर.
व्यवहार करतात, तिथे घेऊन 10-5 रुपये कमी करतात.
हा.
म्हणजे काय बाजारभाव कमी करतात.
हो, थोडे बाजारभाव कमी कर.
तर कधी कधी शेतकरी वरचा थर मोडा लावतात आणि खाली.
हो, त्यात शेतकऱ्यांची पण चूक राहते थोडीशी, पण ज्याचा माल चांगला आहे पण त्याला असा बाजारभाव पडल्याच्या नंतर ती पण थोडीशी मग शेतकऱ्यांना खळखळ घालतात जरी बाजार.
तुम्ही कुठून आले?
आम्ही श्रीगोंद्यावरून माडगाव आहे, शिरोळ.
किती किलोमीटर आहे?
इथून ते 90 किलोमीटर आहे.
वाहतुकीचा किती खर्च येतो एका क्रेटला?
वाहतुकीला एका कॅरेटला 50 रुपये खर्च आहे.
वाहतुकीला.
हो.
आणि तोडायला
तोडायला लेबर 20 रुपये बाहेर का एक कॅरेट तोडायला, म्हणजे 70 रुपये खर्च झाला.
70 रुपये झाले. तर बाजारभाव काय मिळतो?
बाजारभाव आज 350 रुपये भेटलाय.
एका क्रेटला खर्च किती येतो?
एका कॅरेटला मग आता 70-100 रुपयाच्या आसपास खर्च.
नाही, हा झाला तोडणीचा वाहतुकीचा.
हा.
औषध, खत, मजुरी.
औषध एकरी तसं जवळजवळ 1.5 लाखापर्यंत खर्च होतोय.
पण टोमॅटो शेती परवडते का?
अशा याच्यामध्ये नाही ना परवडत.
एकरी टोमॅटो म्हणजे एका एकरमध्ये किती क्रेट निघतात?
एका एकरामध्ये तसे 700-800 कॅरेट चांगले जर निघले तर 1,500 पर्यंत निघतात.
तर मार्केटला काय सूचना?
मार्केटला फक्त एक संडासची आणि थोडी शेतकऱ्यांना रात्रीचे झोपणे वगैरेची सोय, हा निवासाची सोय झाली तर बरोबर आहे.
निवासाची सोय. इथे निवासाची तर हॉल आहे ना, सेल हॉल,
त्याच्यामध्ये सगळे शेतकरी हे नाही होत ना.
एवढ्यानं जागा पुरत नाही.
हा, जागा पुरत नाही.
भरपूर मोठी जागा आहे.
आणि संडासचा पण सकाळच्या पारी थोडासा प्रॉब्लेम येतो.
म्हणजे संडास कमी आहेत, ती वाढवली पाहिजे.
हो, कमी आहे. हो, ती वाढवली पाहिजे.